स्वामीनी आई श्री तुळजा भवानी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय सर्व महंत सर्वांचे हात जोडून माफी मागतो सर्वांचं नाव घेणं नाव घेऊ इच्छित नाही त्यामुळे आज या ठिकाणी हिंदू संताप रॅली बांगलादेशमध्ये होणाऱ्या आपल्या भावा बहिणींवरती आपल्या हिंदू समाजावरती जो अत्याचार होत आहे जो अन्याय होत आहे त्या अन्यायाच्या आणि अत्याचाराच्या विरुद्ध तुळजापूरसारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण हिंदू संताप रॅली काढावी आणि त्या हिंदू संताप रॅली काढण्यासाठी सर्वांना फोन करून बोलवून घ्यावं ह्या पलीकडची शोकांतिका मला कुठेतरी वाटत नाही आज सर्वांनी या संताप रॅलीमध्ये येणं आग्रगण्य होतं पण आज आपला हिंदू समाज हा किती मोठी जय जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धर्मवीर छत्रपति श्री संभाजी महाराज की जय कृष्ण छत्रपति श्री शिवाजी महाराज की जय सनातन तो हिंदू धर्म की जय आज या ठिकाणी समस्त हिंदू धर्मियांना काल आपल्या महंतांच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करण्यात आलं होतं की बांगलादेशमध्ये जे काही हिंदू राहतात जे काय अल्पसंख्याक का आहेत बांगलादेशमध्ये यांच्यावर गेली आठ महिने झालं विविध प्रकारचे अत्याचार होत आहेत विशेषत हिंदू धर्मियांवर होणारा हा मोठा प्राणघातक हल्ला आहे धर्माच्या विरोधात इथं आपल्या धर्माला नेस्तनाभूत करण्याकरता जिहावृत्तींनी माज लावलेला रा आहे त्या माझाचा कुठेतरी अंत करण्याची ही वेळ आलेली आहे मित्रांनो आणि आज आपण जमा झालं ते आपल्या महंतांच्या कृपाशीर्वादाने त्यांच्या मार्गदर्शनाने महंत मावजीनाथ बाबा असतील महंत क्षागिरी महाराज असतील महंत वाकोजी बुवा महाराज असतील त्यांना प्रथमतः आपण सर्वांनी प्रणाम करावा व पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांना स्मरून आजची ही हिंदू एकता रॅली केवळ रॅली नसून या समस्त हिंदू धर्मीयांच्या थांबण्यात जे सळसळ तर रक्त आहे ते कुठेतरी जागृत करण्याची आज वेळ या आलेली आहे आणि ते समाजाला जागा करण्याचं जा काम मशाल पेटवण्याचं काम या ठिकाणी आपल्या आपल्या माध्यमातून होणार आहे तरी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो रॅलीमध्ये प्रचंड काय म्हणतो नीट पहा प्रचंड प्रचंड हिंदूचा जोर हिंदूचा जागर प्रभू श्रीरामाचा जागर आपल्या सनातन हिंदू धर्माचा जागर प्रचंड आवाजाने अक्षरशः नव्या तुटस्तेपर्यंत आपल्याने सर्वांनी तो जोर लावायचा आहे आणि या ठिकाणी जी काय रॅली आहे ती आपण पुनश्य एकदा उद्देशूच सांगतो बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंविरोधात अत्याचार व तसेच तिथं अल्पसंख्याक असणाऱ्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात की आपण आज हिंदू धर्मीय म्हणून आपण ही आज रॅली आयोजित के करत आहोत ज्या प्रकारे आपण पाहतो ह्या बॉलिवूड विकासच चाले तो शाहरुख खान तो सलमान खानच्या जिहादी अवलादी आपल्यासमोर आपल्या इंस्टाग्रामवर फेसबुकवर ज्या देशात हिंदुत्वाची मक्तेदारी आहे अशा देशात स्वतःचा मोठेपणा गाजवण्यासाठी ऑल आय धॉन राफवा टाकतात तिथं आपण कुठेतरी कमी पडताना या ठिकाणी दिसले जे आघात अत्याचार अन्याय होत आहे तो त्वरित थांबवावा त्याचा था आम्ही सकल तुळजापूरवासी व वा सकल हिंदू या गोष्टीचा जाहीर निषेध करतो हा अन्याय अत्याचार लवकरात लवकर थांबवावा आम्ही भारत सरकारला विनंती करतो व बांगलादेशमधील सरकारी हिंदूंवर अन्याय अत्याचार होणारे थांबवावे हे आम्ही जाहीर निषेध त्यांनाही आवाहन करतो जय हिंद जय शिवराय छत्रपती श्री संभाजी महाराज यांना मानाचा मुद्रा करतो या ठिकाणी सकाळ हिंदू समाजाच्या वतीनं एक आक्रोश मोर्चा एक संतप्त मोर्चा आपण या ठिकाणी काढण्याचं नियोजन केलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन एक शून्या हिंदवी स्वर्य स्थापन त्या छत्रपती शिवरायांनी केले त्याचबरोबर आज सर्व हिंदू समाजावर केलं आपण आपल्या अपन, देशामध्ये राहतो आपल्या हिंदुस्थानामध्ये राहतो आपल्या राष्ट्रामध्ये सर्व